संतोष दादा बांगर बोलायले का?
हा बोला, कोण?
दादा, मी हत्याहून बोलायले, शारदा संतोष चक्के म्हणून.
बर.
दादा, माझ्या दोन्ही किडन्या गेलेल्या आहेत. माझी आजी आजी आजी.
कोण देणार आहे आपल्याला किडनी? आजी.
पण ट्रान्सप्लांटसाठी दादा पैसे नाही येतो.
करतो बेटा, करतो. काय जे खर्च लागत असेल मी बघतो, काळजी करू नको.
तुमचे पाय धुवून पिते दादा, तुमच्या घरी भांडे घासील मी दादा जिंदगीभर दादा, फक्त मला जीवनदान द्या दादा.
पसरू शकतोस.
करून देतो बेटा, काय अडचण नाही.
ट्रान्सप्लांट करून द्या, पैसे नाही दादा.
देतो बेटा, पैसे लावतो मी सगळे, काळजी करू नको. बाकी आता जायला येण्याचं पाहायचं ना तुझं,
हो, तिकिटाला कालच पैसे नाही दादा. ट्रान्सप्लांट करून द्या दादा फक्त.
ते करून देतो बेटा तिथं मी.
जीव जीवनदान द्या दादा मग ते ट्रान्सप्लांट.
अरे देतो, माहिती देतो, काळजी करू नको.
तुझ्या जाणून घे रे.